Hello friends, welcome back to my channel. कशा आहात? आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे मस्त अशी भगरीचा भाताची रेसिपी आणि त्यासोबतच शेंगदाण्याची आमटी. चला तर सुरुवात करूया आपल्या मस्तच अशा रेसिपीला. इथे मी एक वाटीमध्ये शेंगदाणे घेतले आहे, काही हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतले, दोन बटाटे मस्त असे चिरून घेतले, वरची साल त्यांची काढून घेतली आणि बारीक आकारामध्ये ते चिरून घेतले. सहा सात हिरव्या मिरच्या सुद्धा इथे घेतल्या आहे आणि एक पाव भगर मी इथे यूज केली आहे. आता एका बाउलमध्ये ती भगर आपण काढून घेऊया. भगरीमध्ये पाणी घालायचं, भगर स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आधी आणि नंतर तिला आपण भिजत ठेवणार आहे. बघा या पद्धतीने चोळून अशी स्वच्छ अशी भगर धुवून घ्यायची. त्याला जर काही लागलेलं असेल स्टोअर करून ठेवण्यासाठी केमिकल वगैरे तर ते निघून जातील. आता आपण भगरीला पंधरा ते वीस मिनिट भिजत ठेवणार आहे. आता मी गॅसवरती पातेलं ठेवलं, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि बटाट्याचे तुकडे त्यामध्ये घालून दिले. बटाटा आपण मस्त असा फ्राय करून घेणार आहे, तो खायला छान लागेल भगरीच्या भातामध्ये आपल्याला. बघा या पद्धतीने मस्त असे बटाटे परतून घ्यायचे. नंतर त्यामध्ये आपण घालणार आहे हिरव्या मिरच्यांचे तुकडे, तेही छान असे परतून घेणार आहे. बघा या पद्धतीने त्याला पाच ते सहा मिनिट लो फ्लेमवरती परतत राहायचं, जेणेकरून ते मस्त असे खमक होतील. आता आपण त्यामध्ये भगर घालून देणार आहे. भगर आपण यासाठी भिजत घातली होती की ती लवकर शिजेल. आता भगर त्यामध्ये घालून द्यायची. नंतर भगर मिक्स करून द्यायची आणि आपण त्यामध्ये घालणार आहे पाणी. ऑलरेडीच भगरमध्ये आपण पाणी थोडंसं ॲड केलेलं होतं भिजवताना, म्हणून आपण एक वाटी भगर घेतली होती तर परत एक ते दीडच वाटी पाणी घालायचं. म्हणजे एक वाटी भगर तर त्याला दोन ते अडीच वाट्या पाणी लागतं. आता तेही छान असं मिक्स करून घ्यायचं. आता मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवायचा. भगरीला बघा छानच अशी उकळी आली आहे. आता चवीनुसार त्यामध्ये मीठ घालूया. मीठ टाकून त्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण भगर शिजत ठेवणार आहे. सात आठ मिनिटं भगर ही आपण शिजत ठेवणार आहे. आता मी त्यावरती झाकण ठेवून दिलं. बघा सात आठ मिनिटांनंतर किती छान अशी आपली भगर फुलून आली आहे. मस्तच अशी भगरीचा भात झाला आहे. त्याला वरईचा भात सुद्धा म्हणतात. अजून काय म्हणतात मला माहिती नाही, तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
चला आता आपली भगरीचा भात तर रेडी आहे, आता आमटी बनवूया. आता मी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या घेतल्या, शेंगदाणे घेतले आणि त्याला मिक्सरवरती काढून घेणार आहे. बघा, पाणी घालून मी त्याची पतली आमटी तयार करून घेतली. आता इथे गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये तेल घातलं आणि ही आपण मिक्सरला काढलेली आमटी त्यामध्ये घालून दिली. आता त्याला छान असं मिक्स करून घेऊया, उकळी येऊ देऊया आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. जर तुम्हाला ही आमटी उपवासाला नसेल करायची तर त्यामध्ये कोथिंबीर वगैरे सुद्धा घालू शकता. कोथिंबीर, जिरा सुद्धा आपण त्यामध्ये ॲड करू शकतो. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा.